सर्वांना नमस्कार. मित्र हो, दररोज फक्त एक गोळी घ्या, म्हणजे सगळ्या शरीरातल्या नसा मोकळ्या होतील. गोळी म्हणजे काय, कॅप्सूल घ्या किंवा टॅबलेट घ्या आणि ती कुठल्याही कंपनीची घ्या. म्हणजे आम्ही काही कुठल्याही एका कंपनीची जाहिरात करत नाही. म्हणजे काय होईल की दबलेल्या ज्या नसा असतात त्यासुद्धा काही मोकळ्या व्हायला त्याचा फायदा होईल. तसंच या गोळीचे नसा मोकळ्या करणं त्याच्यासोबत बाकीचे कोणते कोणते फायदे आहेत, तर ज्या सगळ्या शरीराच्या नसा दुखत असतात ते तर दुखणं कमी करतं, परंतु जे मुंग्या येत असतात हाताला पायाला मुंग्या येणं, हे मुंग्या यायचं पण कमी होऊन जाईल. तसंच जी जळजळ होत असते किंवा जलन म्हणतो त्याला, ती पण कमी होईल. तसंच पायाला जे गोळे येत असतात हे गोळे यायचं पण कमी होईल. मानपाट जे ताठत असते, दुखत असते, ते पण दुखायचं कमी होऊन जाईल. तसंच काय होईल की तुमच्या अंगातलं रक्त वाढायला या गोळीमुळे मदत होईल. हिचा हा पण सुद्धा चांगल्या प्रकारचा फायदा आहे. तसंच तुमच्या अंगातली ताकद चांगली वाढेल, म्हणजे तुमचा Stamina वाढायला पण ही मदत करेल. तसंच कमी वयामध्ये आजकाल जो थकवा जाणवतो, सतत थकल्यासारखं वाटतं, हे थकवा पण कमी करायला ही मदत करेल आणि तुम्हाला एकदम तरतरीत, फ्रेश आणि ताजं तवानं वाटायला लागेल, उत्साही वाटायला लागेल. परंतु जर या गोळीमध्ये जे व्हिटॅमिन्स आहेत ते जर कमी पडले, याची जर डेफिशियन्सी झाली, कमतरता झाली शरीरामध्ये, तर काय होत असतं, मानसिकता चांगली राहत नाही, थकवा जास्त जाणवायला सुरुवात होतो. आणि काय होतं की शरीरामध्ये मेंदूचं जे कार्य असतं हे मेंदूचं कार्य चांगल्या प्रकारे चालत नाही, कारण मेंदूच्या कार्याला ही गोळी अत्यंत आवश्यक आहे. तसंच काय होतं की तुमची रोगप्रतिकारशक्ती जी असते ती कमी कमी व्हायला लागते आणि कन्फ्युजन डोक्यामध्ये, म्हणजे काय होतं की एकदम विचार हे क्लिअर राहत नाहीत, क्लॅरिटी ऑफ माइंड जे म्हणतो ते चांगले राहणार नाही. म्हणजे असे दुष्परिणाम होतात जर ही गोळी कमी झाली तर, किंवा ह्याचं जे घटक आहेत ते रक्तातले कमी झाले तर. आता ही गोळी कोणती आहे? तुम्ही म्हणाल की डॉक्टर तुम्ही नुसतं सांगताय ही गोळी ही गोळी, पण तिचं नाव काय? तर तिचं नाव आहे 2B12, म्हणजे 2B आणि पुढे 12. जे आपण आतापर्यंत बोललो व्हिटॅमिन B12 बद्दल, म्हणजे काय की जीवनसत्व B12 बद्दल आतापर्यंत खूप वेळा बोललो. ते कुठल्या आहारामध्ये असतं, ते कमी झाल्यानंतर काय होतं, कशा प्रकारे ते भरपाई केली पाहिजे, कोणता आहार घेतला पाहिजे, हे सगळं आपण बोललो. मग या गोळीमध्ये फरक काय? ही तर B12च आहे, B12 आहे, पण याच्या मागं काय आहे 2, म्हणजे हे 2 व्हिटॅमिन B12 आहेत. याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे दोनचं. तर एक कोणतं आहे त्यातलं पहिलं मिथाइलकोबालामिन, हे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आणि दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो ॲडिनोसायकोबालामिन.
ॲडिनोसायकोबालामिन हा अत्यंत महत्त्वाचा दुसरा घटक आहे. हे दोन घटक असल्यामुळे काय होतं, एक सिनर्जिस्टिक ॲक्शन जे असते, एकमेकाला पूरक सहकार्य करणारे ॲक्शन शरीरामध्ये होते आणि त्यामुळे याचा परिणाम एकदम चांगला होतो. आणि ज्या ज्या व्यक्तींना विशेषतः शाकाहारी लोकांच्या मध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता खूप भासत असते, तर ही कमतरता कमी करण्याकरता ही गोळी अत्यंत प्रभावीपणे काम करेल. याच्यातले जे हे दोन B12चे जे प्रकार आहेत, मिथाइलकोबालामिन आणि ॲडिनोसायकोबालामिन, तर या दोन्हीचा मिळून चांगला परिणाम शरीरावर होतो. याची मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीची तुम्ही घ्या, टॅबलेट मिळते किंवा कॅप्सूल मिळते आणि अंदाजे 15 गोळ्याची स्ट्रीप असते, तर अंदाजे एक 250 ते 300च्या रेंजमध्ये किमती आहेत कंपन्यांची. दररोज फक्त एक गोळी घ्यायची आणि हे किती दिवस घ्यायचे, हे फक्त एखादा महिनाभर रेग्युलर घ्या आणि नंतर तुम्हाला एकदा फरक पडला, नसा चांगल्या तुमच्या मोकळ्या झाल्या, जे त्रास आहेत ते कमी वाटू लागले, मग त्यानंतर काय करायचं, एक दिवस आड घ्या किंवा 2 दिवस आड घ्या, आठवड्यात दोनदा घ्या, एकदा घ्या, असं कमी करत. आणि शाकाहारी लोकांना मात्र हिचा डोस थोडा अधूनमधून घेणं अत्यंत आवश्यक असतं, कारण नॉनव्हेज जे असतं किंवा मांसाहार असतो त्याच्यामध्ये नॅचरली B12चा प्रमाण चांगल्या प्रमाणात असतं, म्हणून मांसाहारी लोकांना बहुतेक व्हिटॅमिन B12ची कमतरता होत नाही. किंवा आपल्याकडे जर पाहिलं, जे आपण नेहमी म्हणतो की 90-95% लोकांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी कमी असतं, एक गोष्ट. दुसरं, प्रोटीन्स, प्रथिनांचं प्रमाण पण आपल्याकडं खूप कमी असतं. आणि तिसरं आहे की व्हिटॅमिन B12 पण कमी असतं. म्हणून हे अधूनमधून चेक केलं पाहिजे आणि चेक करून ही गोळी घेतली पाहिजे. आता हिच्यामध्ये दुसरे पण घटक आहेत, फक्त हे दोनच घटक नाहीत, तर तिच्यामध्ये व्हिटॅमिन B1 आहे, B2 आहे, B6 आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यात फॉलिक ॲसिड आहे. आणि हे फॉलिक ॲसिड जे असतं हे रक्त वाढवण्यासाठी खूप मदत करतं. अंगातलं जर रक्त कमी असेल तर फॉलिक ॲसिड हे त्या रक्तक्षय किंवा जे ॲनिमिया म्हणतो त्याच्यामधून बाहेर काढायला मदत करत असतं. आणि दुसरी गोष्ट असते, हे सगळे घटक असल्यामुळं ज्या नर्व्ज आहेत, ज्या मेंदूकडून येणाऱ्या ज्या सगळ्या शरीरामध्ये पसरणाऱ्या नसा आहेत, ज्याला आपण नर्व्ज म्हणतो, या नसा चांगल्या प्रकारे मोकळ्या करायला हे मदत करतं. तसंच याचा दुसरा फायदा काय आहे की सियाटिकासारखा जर आजार असेल, म्हणजे काय होतं, पाठीमागे कंबर एका बाजूला दुखत असते आणि पाठीमागून पायाच्या पूर्ण टाचेपर्यंत ते दुखणं सगळं खाली सरकत असतं, याला आपण सियाटिका म्हणतो. म्हणजे काय, एक सियाटिक ही मोठी नर्व असते आणि त्या नर्वचा हा दोष असतो, तिच्या नसा दबल्या किंवा त्याच्या काय मणक्यामध्ये दबल्या, म्हणजे रूट कॉम्प्रेशन जे म्हणतो आपण, तशा प्रकारचा हा जो त्रास असतो हा पण कमी व्हायला याच्यामुळे मदत होते. तसंच नसांना मजबूत करते.
आणि पेशी ज्या असतात त्या नर्व पेशी असतील किंवा बाकीच्या शरीरातल्या पेशी असतील त्याच्यामध्ये जे एक मायटोकॉन्ड्रिया हा जो एक महत्त्वाचा भाग असतो त्याला चांगल्या प्रकारे प्रोटेक्ट करतं आणि पेशींना सपोर्ट करतं चांगल्या प्रकारे, त्या तंदुरुस्त राहतील, निरोगी राहतील, त्यांचं कार्य चांगलं करतील यासाठी. तसंच पचन चांगल्या प्रकारे शरीरामध्ये होतं. जे आपण आहार घेतो, जे खातो त्याचं पचन होणं आणि शोषण होणं हे चांगल्या प्रकारे होतं. आणि तसंच रक्तातल्या लाल पेशी पण वाढतात आणि हे लाल पेशी वाढल्यामुळं ऑक्सिजन शरीरामध्ये चांगल्या प्रकारे सगळीकडे जातो. म्हणजेच पर्यायानं ऑक्सिजनची सगळ्यात जास्त गरज कुठं असते? मेंदूला. मग मेंदूचं कार्य एकदम चांगल्या प्रकारे चालतं. सेंट्रल नर्वस सिस्टीम जे म्हणतो आपण ही चांगल्या प्रकारे कार्यान्वित होते. तसंच त्या व्यक्तीची कमजोरी कमी होते, थकवा कमी होतो. हृदयासाठी सुद्धा हे व्हिटॅमिन अत्यंत चांगलं आहे. तसंच तुमचं जे पचन असतं किंवा त्याला आपण मेटाबॉलिझम म्हणतो, शरीरामध्ये जे तुमचा BMR असतो, बेसल मेटाबॉलिक रेट, हा पण चांगल्या प्रकारे वाढतो. म्हणजे तुमची चरबी जास्त शिल्लक राहणार नाही, म्हणजे वजन कंट्रोल करायला सुद्धा हे मदत करतं. तसंच फॅटचं जे मेटाबॉलिझम असतं किंवा प्रोटीनचं जे असतं, चरबी आणि प्रथिने ह्यांचं पण पचन व्हायला, डायजेशन व्हायला आणि त्याचा वापर व्हायला शरीरामध्ये याच्यानं चांगल्या प्रकारे फायदा होतो आणि पेशींचं प्रोटेक्शन त्याच्यामुळे चांगलं होतं. तसंच जे काही दोष ज्यांच्यामध्ये समजा साखर वाढलेली आहे किंवा डायबिटीसचे पेशंट आहेत त्यांच्यामध्ये काय होत असतं, डायबेटिक न्यूरोपॅथी, म्हणजे ह्या नसा ज्या असतात या नसावर परिणाम होऊन त्या सुंद पडायला सुरुवात झालेल्या असतात, मुंग्या यायला सुरुवात झालेल्या असतात, दुखायला सुरुवात झालेल्या असतात आणि पेरिफेरीला म्हणजे पायाकडं हाताकडं हा कमजोर यायला झालेली असते. तर हे पण डायबेटिक न्यूरोपॅथी याच्यामुळे कंट्रोल होते. तसंच डोळ्यासारखा जो नाजूक अवयव आहे त्याच्या पाठीमागचा जो एक पलट असतं त्याला काय म्हणतो आपण, रेटिना. रेटिना ह्याच्यावर काय असतं की पूर्ण आपल्याला दृष्टी दिसते बाहेरचं सगळं, तर ही रेटिनोपॅथी सुद्धा होत असते काही लोकांना, ज्याला रक्तदाब जास्त आहे किंवा ज्याला साखर जास्त वाढलेली आहे त्याला आपण डायबेटिक रेटिनोपॅथी म्हणतो किंवा हायपरटेन्सिव्ह रेटिनोपॅथी म्हणतो. तर हे जे होत असतं ते पण हे व्हिटॅमिन होऊ देत नाही, म्हणजे याचा एवढा फायदा आहे. आता हे कोण कोण घेऊ शकतं? सगळेजण घेऊ शकतात, स्त्री पुरुष वर वृद्ध वगैरे सगळे. फक्त लहान मुलांनाही चालत नाही, लहान मुलांनाही एक 8-10 वर्षाच्या आतल्या मुलांना नाही दिली पाहिजे. तसंच हिचा साईड इफेक्ट बहुतेक कसलाच नाही, म्हणजे घाबरून जायची गरज नाही की हिचा साईड इफेक्ट काहीतरी होईल म्हणून. आणि मी जर दररोज गोळी घेतली तर मला ओव्हरडोस होईल का, अशी पण याची भीती नाही. कारण ओव्हरडोस कुणाचा होत असतो की जे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन असतात, जे चरबीमध्ये विरघळणारे, तेलामध्ये विरघळणारे असतात, त्याचा ओव्हरडोस होतो. हे कसं आहे, वॉटर सॉल्युबल व्हिटॅमिन आहे. व्हिटॅमिन B12 जे आहे, 2B12 जे आहे, हे पाण्यामध्ये विरघळणार आहे, त्यामुळे थोडं जास्त झालं तर ते लघवीमधून निघून जाईल.
पण तेवढं होणारच नाही, कारण आपल्या इंडियामध्ये, भारतामध्ये तर हे सगळं प्रमाण खूप कमी आहे. त्याच्यामुळे फक्त आणि ह्या गोळीमध्ये जे प्रमाण असतं ती फक्त शरीराची भरपाई करतं, ओव्हरडोस होऊ देत नाही. तसंच आपण सांगितलं किती दिवस घेतली पाहिजे, एक महिना घेतलं पाहिजे आपण सांगितलं नियमित. आणि त्रास कमी झाला तुमचा की त्यानंतर मग थोडा डोस कमी कमी केला पाहिजे. याच्यासोबत पाळावयाचं जे पथ्य आहे ते म्हणजे तुम्ही तंबाखू, बिडी, सिगारेट, गुटखा म्हणजे तंबाखूचा कुठलाच पदार्थ हा बंद केला पाहिजे. तसंच अतिमद्यपान सुद्धा बंद केलं पाहिजे. तसंच वजन तुमचं नियंत्रणात आणलं पाहिजे आणि व्यायाम नियमित केला पाहिजे, कारण व्यायाम नियमित करणं सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ह्या जीवनसत्वाला जोडून जर तुमच्या हालचाली झाल्या शरीराच्या तर त्या नसा मोकळ्या व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि आहार हा संतुलित आहार घेतला पाहिजे. आपण जे नेहमी म्हणतो की निसर्गाचा फ्रेश पालेभाज्या, फळभाज्या, फळे यांचा समावेश आहारात करून, तसंच मोड आलेली कडधान्य, तसंच आंबवलेले पदार्थ यांचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे. प्रथिनांचा अतिशय काळजीपूर्वक त्याच्यामध्ये समावेश केला पाहिजे. जर अशा प्रकारे सगळं काळजी घेतली आणि अधूनमधून आपलं चेकअप केलं, रक्ताचं काय चेकअप करायचं आहे, मी आता म्हणलं तसं आपल्याकडे कमतरता जी असते व्हिटॅमिन B12 checkup करायचं किती प्रमाण आहे, व्हिटॅमिन डी चेकअप करायचं किती प्रमाण आहे आणि प्रोटीन्स चेकअप करायचे किती प्रमाण आहे. हे तीन घटक जर तुम्ही सांभाळले तर तुमची प्रकृती एकदम चांगली, ताजी तवानी, निरोगी राहून दीर्घायू व्हायला काहीच अडचण येणार नाही. म्हणून ही गोळी दररोज एक घ्यावी असं माझं मत आहे, म्हणून हा व्हिडिओचा खटाटोप केलेला आहे. ज्यांना ज्यांना थोडासा त्रास आहे त्यांनी तर घ्यावीच, पण ज्यांना त्रास नसेल त्यांनी सुद्धा या गोळीचा आपल्या शरीरावर काय फायदा होतो का प्रयोग करून पाहिलं तरी सुद्धा काही हरकत नाही. आणि त्यानं तुम्हाला जर उत्साही वाटत असेल, मेंदूचं कार्य चांगलं चालत असेल, शरीरामध्ये तरतरी वाटत असेल तर काहीही गोळी घ्यायला हरकत नाही. तर अशा प्रकारचे हे जे नियम सांगितले हे नियम पाळूया आणि व्हिटॅमिन 2B12 ही गोळी नियमितपणानं गरज पडेल तेव्हा, गरज असेल त्यांना त्यांनी तेवढे दिवस जे आपण सांगितलं तेवढे दिवस घेऊया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.